खुश खबर, खुश खबर, खुश खबर! ग्राहकांसाठी खास उन्हाळी धमाका ऑफर, आधार पे उधार. बजाज फायनान्सच्या सहाय्याने कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त 999 रुपये मध्ये. आमच्याकडे लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, फर्निचर, मेकअप साहित्य होलसेल रेटमध्ये मिळेल, ते पण 20% डिस्काउंटवर. तसेच कोणत्याही मोबाईल खरेदीवर ऑनलाईन रेटपेक्षा 500 रुपये discount. Mobile, TV, fridge exchange offer उपलब्ध व त्यावरती 3999चा मिक्सर फ्री. जुने मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. कोणत्याही मोबाईल खरेदी करा, त्यावरती 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री. चला तर मग आजच खरेदी करा. नासिर इलेक्ट्रॉनिक्स, मोबाईल शॉपी, फर्निचर, सलगरेमध्ये.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Sangli जिल्ह्यात कलाकारांचा उचित सन्मान म्हणून पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या माध्यमातून कलाकार पेन्शन मानधन समिती स्थापन करण्यात आली. त्याचे अध्यक्ष विजय कडणे आणि उपाध्यक्ष रवी मोरे यांच्या प्रयत्नातून जिल्ह्यातून 200 कलाकारांना आजन्म मानधन पेन्शन सुरू करण्यात आली. यातील मिरज मतदारसंघातील 61 कलाकारांना सदरची पेन्शन मानधन प्रस्ताव मंजूर करण्यात आला. त्यातील 22 कलाकारांना आज पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सुमनताई खाडे यांच्या हस्ते सदर कलाकारांना भाजपच्या वतीने अभिनंदन प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. तर लोककलावंत काळूबाळू यांच्या कौलापूर गावात स्मारक, राज्यातील नाट्य मंदिरात काळूबाळू यांचे तैलचित्र व्हावे अशी मागणी कौलापूर गावातील लोककलावंतांनी केली असून पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रयत्नानेच स्मारक व राज्यातील नाट्यगृहात काळूबाळू यांचे तैलचित्र लागेल असा विश्वास दर्शवला. यावेळी माजी महापौर संगीता खोत, माजी नगरसेविका सविता मदने, समितीचे उपाध्यक्ष रवी मोरे यांच्यासह ज्योती कांबळे यासह लोककलावंत उपस्थित होते. सुनील पाटील, 7 Star News, Miraj.
कलाकारांना मानधन ते हयात असेपर्यंत पेन्शन ही भाऊनी त्यांच्या प्रयत्नातून, भाऊंच्या प्रयत्नातून हा उपक्रम राबवला आहे. तरी सर्व कलाकारांना आनंदी बघितलं मी आज. धन्यवाद.
मी कलाकार मानधन समिती जिल्हा उपाध्यक्ष रवी मोरे. खरं तर आज एक आनंदाचा दिवस म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आपल्या जिल्ह्याचे लाडके मंत्री, आमचे आधारस्तंभ माननीय डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्राचे कामगार मंत्री, यांनी मला कलाकाराची सेवा करण्याची संधी अध्यक्षपदाच्या माध्यमातून दिली आणि भाऊंनी मला सांगितलं की तू खरोखर कलाकारांच्यासाठी तुला जितकं शक्य होईल तितकं, गोरगरीब कलाकार हा गरीब असतो, कलाकाराला जात नसते, पात नसते, धर्म नसतो आणि त्या कलाकारांच्यासाठी काहीतरी करायचं. आणि भाऊंची सुद्धा कायम मानसिकता असते, भाऊ नेहमी शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, कलाकारांच्या आणि वारकऱ्यांच्या पाठीशी राहतात. त्याच पद्धतीने भाऊंची आम्हाला शिकवण आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण. ह्या पद्धतीनं मी कलाकारांचे प्रस्ताव गेले 3-4 महिने झाले माझी निवडून, मी सगळ्या कलाकारांचे प्रस्ताव जवळजवळ 500 प्रस्ताव होते. 500मधल्या जवळजवळ आपल्या जिल्ह्यातील 200 200 पेन्शन मंजूर आपण केलेले आहेत. 200 पैकी 59 मिरज तालुक्यातले आहेत आणि 23 हे मिरज मतदारसंघातले आहेत. या पद्धतीनं निपक्षपातपणे आपण पेन्शन मंजूर केलेले आहे. सर्व कलाकारांना आज भाऊंच्या माध्यमातून, भाऊंच्या हस्ते, भाऊंच्या स्वाक्षरीनं अभिनंदन पत्र कलाकारांना वाटप केलेलं आहे. आज कलाकार अगदी सुखा समाधानानं आणि समृद्धीनं इथं हरिनामाचा गजर करत आज ऑफिसमध्ये भाऊंच्या हस्ते, वहिनींच्या हस्ते, आमच्या नेत्या सुमनताईंच्या हस्ते हे प्रमाणपत्र त्यांना वाटप केले आहे. कलाकारांनी पण भरभरून आम्हाला आमच्या भाऊंना, भारतीय जनता पार्टीला आशीर्वाद दिले आहेत आणि कलाकार खरोखर या याने सुकवलेले आहे. एवढे बोलून मी थांबतो. धन्यवाद.